महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याचा आंतरराज्य प्रकल्प म्हणून असलेल्या काळम्मावाडी धरणाची गळती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. धरणातून प्रति सेकंद 500 लिटर पाण्याची गळती होत असल्याचा अंदाज आहे. मात्र जलसंपदा विभागाकडून गळतीची अधिकृत माहिती मिळत नाही. एकीकडे राज्य सरकारकडून गळती काढण्याच्या कामासाठी निधी मंजूर झालाय, पण हे काम पुढं सरकलेलं नाही.
Kolhapur जिल्ह्यासह कर्नाटक राज्यातील काही गावांच्या शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न काळम्मावाडी धरणामुळे मार्गी लागलाय. पण धरणाच्या बांधकामात प्रचंड भ्रष्टाचार झाल्यानं धरणाच्या मुख्य भिंतीलाच गळती लागली आहे. ही गळती दिवसेंदिवस वाढतीये. त्यातून धरणाला गंभीर धोका निर्माण झालाय. पण तरीही शासकीय अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे. दूधगंगा नदीवर बांधलेल्या काळम्मावाडी धरणामुळे हजारो एकर जमीन आणि लाखो नागरिकांना फायदा झाला, पण धरण गळतीचा मुद्दा सध्या चिंतेचा विषय बनलाय. सध्या काळम्मावाडी धरणात 20.43 TMC पाणीसाठा आहे. त्याचवेळी धरणाच्या मुख्य भिंतीतून प्रति सेकंद 500 लिटर पाणी गळती सुरू आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे काळम्मावाडी धरणाची सुरक्षा सुद्धा रामभरोसे आहे. धरणावर एकही सक्षम अधिकारी राहत नाहीत, तर धरण बांधणीनंतर गळती काढण्यासाठी प्रयत्न झाले, पण ते कामही निकृष्ट दर्जाचं झालंय. त्यामुळे धरणाची मुख्य भिंत तसंच उजव्या आणि डाव्या कालव्याची गळती कायम आहे. राधानगरी, करवीर, हातकणंगले, शिरोळ, कागल आणि भुदरगड तालुक्यातील 121 गावांमधील सुमारे 47,000 हेक्टर क्षेत्राला काळम्मावाडी धरणातून पाणीपुरवठा होतो. एकीकडं शासनाकडूनच पाणी बचतीची घोषणा केली जाते आणि दुसरीकडं काळम्मावाडी धरणातून रोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे आणि धरणाच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. पण तरीही जलसंपदा खात्याला त्याची फिकीर नाही. B न्यूजसाठी काळम्मावाडीहून श्रीकांत जाधव.